डेमोक्रसी येथे संजयनाना धोंडगे यांच्या पुत्राचा आणि बाळासाहेब देवरे यांच्या कन्येचा मंगल परिणय. विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत सोहळा उत्साहात संपन्न. डेमोक्रसी येथे हरिभक्त परायण संजय नाना भिकाजी धोंडगे यांचे सुपुत्र सार्थक संजय धोंडगे आणि बाळासाहेब निंबा देवरे यांची कन्या प्रतीक्षा बाळासाहेब देवरे यांचा शुभविवाह अत्यंत दिमाखात व उत्साहमय वातावरणात संपन्न झाला. नवरदेव नवरीच्या आगमनापासून मंगलाष्टकांच्या सुरांपर्यंत संपूर्ण परिसर आनंद, शुभेच्छा आणि स्नेहभावनेने उजळून निघाला. समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांची या शुभविवाह सोहळ्यास मोठ्या संख्येने उपस्थिती होती. स्थानिक पातळीवरील अनेक राजकीय नेते, सर्वपक्षीय पदाधिकारी, समाजसेवक, हरिभक्तपरायण मंडळी तसेच व्यावसायिक, शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रातील दिग्गजांनी वधूवरांना मनपूर्वक आशीर्वाद दिले. सोहळ्याचे आयोजन शिस्तबद्ध आणि आकर्षक असल्याचे पाहुण्यांनी कौतुकाने नमूद केले. कार्यक्रमस्थळी आकर्षक सजावट, सुव्यवस्थित व्यवस्थापन आणि पारंपरिक तसेच आधुनिकतेचा सुंदर मिलाफ पाहायला मिळाला. दोन्ही कुटुंबियांच्या सौजन्यशील स्वागतामुळे पाहुण्यांचा उत्साह अधिक वाढला. सार्थक आणि प्रतीक्षा यांच्या या नवजीवन प्रवासासाठी उपस्थित सर्व मान्यवरांनी सुखी, समृद्ध वैवाहिक आयुष्याच्या शुभेच्छांचा वर्षाव केला. संपूर्ण सोहळ्याला उपस्थित राहिलेल्या पाहुण्यांनी हा विवाह सोहळा संस्मरणीय ठरला अशी प्रतिक्रिया व्यक्त केली. त्यावेळी मंत्री गिरीश महाजन तसेच खासदार श्रीकांत एकनाथ शिंदे यांनीही उपस्थित राहून वधूवरांना शुभ आशीर्वाद दिले व आपल्या मनोगतामध्ये नवदंपतींची सुखी वैवाहिक आयुष्यासाठी सदिच्छा व्यक्त केल्या.
सार्थक आणि प्रतीक्षा त्याचा शुभ विवाह नुकताच या ठिकाणी आटोपलेला आहे. त्यांना आशीर्वाद देण्यासाठी मुद्दामहून मी या ठिकाणी आलेलो आहे. आमचे स्नेही धोंडगे महाराज आणि त्यांचे सुपुत्र आहेत. अतिशय आनंदाचा क्षण आहे आमच्या सगळ्यांसाठी की आज आमचा चिरंजीव हा वैवाहिक जीवनाची सुरुवात करत करत आहे. मी माझ्या वतीने, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मला निरोप दिला आहे, त्यांच्या वतीने दोघंही वधूवरांना नवदाम्पत्याच्या ठिकाणी शुभाशीर्वाद देतो, शुभेच्छा देतो. त्यांचं वैवाहिक जीवन सुख समृद्धीचं जावं, परमेश्वर त्यांना भरपूर दीर्घायुष्य देवो, त्यांच्या हातून समाजाची, देशाची, परिवाराची सेवा घडो अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा आलेल्या सर्व पाहुण्यांचंही आमच्या महाराजांच्या तर्फे त्यांच्या परिवारातले घटक म्हणून सगळ्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद.
माझे सुपुत्र चिरंजीव सार्थक व चिरंजीवी प्रतीक्षाचा आज विवाह सोहळा संपन्न झाला. या विवाह सोहळ्याकरता आध्यात्मिक क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील सगळी मान्यवर व माझ्यावर प्रेम करणारी मित्रमंडळी आली. माझ्याकरता एक अभूतपूर्व हा सोहळा आहे. एक सामान्य शेतकरी कुटुंबातलं माझं जीवन असताना भगवंताच्या आणि पांडुरंगाच्या कृपेने इथपर्यंत येऊन ह्या सगळ्या आज सोहळा मी माझ्या डोळ्यांनी बघतोय. या सोहळ्याकरता आत्तापर्यंत अनेक महाराष्ट्राचे मंत्री महोदय येऊन गेले, आत्ताच गिरीश महाजन येऊन गेले, मगाशी श्रीकांत सर शिंदे येऊन गेले, अधिक मंडळी येऊन गेले. आणि हा क्षण वैवाहिक जीवनातला अत्यंत आनंदाचा क्षण आहे. या निमित्ताने मी माझे चिरंजीव सार्थक व माझी सुनबाई प्रतीक्षाला खूप खूप आशीर्वाद देतो. त्यांचं जीवन सुख समृद्ध व्हावं आणि त्यांच्याकडनं मी जशी देशसेवा आणि संप्रदायाची सेवा करतो तीच हिंदुत्वाची सेवा त्यांच्याकडनं घडावी अशी भगवतचरणी प्रार्थना करतो.